गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक सातवा चतुर्दश ब्रह्मनाम समास नववा श्रवण निरूपण नाम श्रीराम समर्थ. आता श्रवण कैसे करावे तेही सांगिजेल अवघे, श्रोता अवधान द्यावे एक चित्ते. एक वक्तृत्व श्रवणी पडे, तेने झाले समाधान मोडे, केला निश्चय बिघडे अकस्मात. ते वक्तृत्व त्यागावे जे माईक स्वभावे, जेथे निश्चयाच्या नावे शून्याकार. एक्या ग्रंथे निश्चय केला तो दुजियाने उडविला, तेने संशयच वाढला जन्मवरी. जेथे संशय तुटती होय आशंका निवृत्ती, अद्वैत ग्रंथ परमार्थी श्रवण करावे. जो मोक्षाचा अधिकारी तो परमार्थ पंथ धरी, प्रीती लागली अंतरी अद्वैत ग्रंथाची. जेने सांडिला इहलोक जो परलोकीचा साधक, तेने पाहावा विवेक अद्वैतशास्त्री. जयास पाहिजे अद्वैत तया पुढे ठेविता द्वैत, तेने शोभिले उठे चित्त तया श्रोतियाचे. आवडीसारखे मिळे तेने सुखची उचंबळे, नाहीतरी कंटाळे मानस ऐकता. ज्याची उपासना जैसी त्यासी प्रीती वाटे तैसी, तेथे वर्णिता दुजियासी प्रशस्त न वटे. प्रीतीचे लक्षण ऐसे अंतरी उठे अनायसे, पाणी पानवटे जैसे आपणाची धावे. तैसा जो आत्मज्ञानी नर तयास आवडे इतर, ते सारा सारा विचार विचारनाते. जेथे कुळदेव्या भगवती तेथे पाहिजे सप्तशती, इतर देवाची स्तुती कामानये सर्वथा. घेता अनंताच्या व्रता तेथे न लगे भगवद्गीता. साधुजनाची वर्ता फळाशीची नाही, वीरकंकण घालता नाकी परी ते शोभेना पावनाकी. जेथील तेथे अनिकी कामानये सर्वथा. नाना महात्मे बोलिली जेथील तेथे वंदे झाली, विपरीत करून वाचिली तरी ते विलक्षण. मल्हार महात्मा द्वारकेशी, द्वारका महात्मा नेले काशी, काशी महात्मा व्यंकटेशी शोभा न पवे. ऐसे सांगता सेवाड परी जेथील तेथील गोड, तैसी ज्ञानी अशी चाड अद्वैत ग्रंथाची. योग्या पुढे राहण परीक्षावंतापुढे पाषाण, पंडितापुढे डपगान शोभा न पवे. वेदन्यापुढे जती निष्पृहापुढे फळश्रुती, ज्ञान्यापुढे प्रोती कोकशास्त्राची. ब्रह्मचर्यापुढे नाचणी रासक्रीडा निरूपणी, राजहंसापुढे पाणी ठेविले जैसे तैसे अंतर्निष्ठापुढे ठेविले शृंगाटी कटी पडे, तेने त्याचे कैसे घडे समाधान.
रायास रंकाची आशा, तकर सांगणे पियुषा, संन्यासाची ओवसा उशिष्ट चांडाळी, कर्मनिष्ठा वशीकरण, पंचाक्षरी निरूपण, तेने भंगे अंतःकरण सहजीच ज्याचे, तैसे परमार्थिक जन, तयास नसता आत्मज्ञान, ग्रंथ वाचिता समाधान होणार नाही. आता असो हे बोलणे, जयास हित करणे, तेने सदा विचारणे अद्वैत ग्रंथी. आत्मज्ञानी एकचित्त, तेने पाहिणे अद्वैत, एकांतस्थळी निवांत समाधानी. बहुत प्रकारे पाहता, ग्रंथ नाही अद्वैत परता, परमार्थास तत्वता तारुच की. इतर जे प्रपंचिक, हास्यविनोद नवरसिक, हित नव्हे ते पुस्तक परमार्थासी. जेणे परमार्थ वाढे, अंगी अनुताप चढे, भक्ती साधना आवडे त्या नाव ग्रंथ. जे ऐकताच गर्वगळे, का तो भ्रांतीच मावळे, अवगुण पालटती, जेणे चुके अधोगती तया नाव ग्रंथ. जेणे धारिष्ट चढे, जेणे परोपकार घडे, जेणे विशेष मोडे तया नाव ग्रंथ. जेणे परत्र साधन, जेणे ग्रंथे होय ज्ञान, जेणे होय जे पावन या नाव ग्रंथ. ग्रंथ बहुत असती, नाना विधाने फळश्रुती, जेथे नुपजे विरक्ती भक्ती तो ग्रंथ नव्हे. मोक्षविन फळश्रुती, ते दुराशाची पोती, ऐकता ऐकता फुडती दुराशीचे वाडे. श्रवणी लोप उपजेल तेथे, विवेक कैसा असेल तेथे, बैसली दुराशाची भूते तया अधोगती. ऐकोनीच फळश्रुती, पुढे तारी पवेन म्हणती, तया जन्म अधोगती सहजीच झाली. नाना फळे पक्षी खाती, तेनेच तया होय तृप्ती, परी त्या चकोराच्या चित्ती अमृत वसे. तैसे संसारी मनुष्य पाहे संसाराची वास, परी ते भगवंताचे अंश भगवंताची इच्छची. ज्ञानियास पाहिजे ज्ञान, भजकास पाहिजे भजन, साधकास पाहिजे साधन इच्छेसारखे. परमार्थ्यास परमार्थ, स्वार्थ्यास पाहिजे स्वार्थ, कृपणास पाहिजे अर्थ मनापासून. योगियास पाहिजे योग, भोगियास पाहिजे भोग, रोगियास पाहिजे रोग हरती मात्रा. कवीस पाहिजे प्रबंध, तार्किकास तर्कवाद, भाविकास संवाद गोड वाटे. पंडितास पाहिजे व्युत्पत्ती, विद्वांसास अधीन प्रीती, कलावंता आवडती नाना कळा, हरिदासा आवडे कीर्तन, शुचिस्मिता संध्यास्नान, कर्मनिष्ठा विधिविधान पाहिजे ते. प्रेमळास पाहिजे करुणा, दक्षता पाहिजे विचक्षणा, चातुर्य पाहिजे शहाणा आदरेशी. भक्त पाहे मुक्तिमूर्ती ध्यान, संगीत पाहे ताळज्ञान, रागज्ञानी तानमान मूर्छना पाहे. योगाभ्यासी पिंडज्ञान, तत्वज्ञासी तत्वज्ञान, नाडीज्ञानी मात्राज्ञान पाहुतसे. कामिक पाहे कोकशास्त्र, चेटके पाहे चेटकमंत्र, यंत्री पाहे नाना यंत्र आदेरेसी. टवाळा पाहिजे विनोद, उन्मासात नाना छंद, तामसास अप्र अप्रमाद.
गोड वाटे. मूर्ख होय नादुलब्धी, निदक निंदक पाहे उनी संधी, पापी पाहे पापबुद्धी लावून अंगी. एका पाहिजे रसाळ, एका पाहिजे पल्हाळ, एका पाहिजे केवळ साबडी भक्ती. आगमी पाहे आगम, शूर पाहे संग्राम, एका पाहती नाना धर्म इच्छेसारखे. मुक्त पाहे मुक्तलीला, सर्व पाहे सर्व कळा, ज्योतिष भविष्य पिंगळा वर्णू पाहे. ऐसे सांगावे ते किती, आवडीसारखे ते ऐकती, नाना पुस्तके वाचती सर्व काळ. परी परत्र साधने विन म्हणू नये ते श्रवण. जेथे नाही आत्मज्ञान तया नाव कर्मना. गोडविन गोडपण, नाकेविन सुलक्षण, ज्ञानेविन निरूपण बोलूची नये. आता असोय भौत, ऐकावा परमार्थ ग्रंथ. परमार्थ ग्रंथ विन व्यर्थ यथा गोवी. म्हणून नित्यानित्य विचार, जेथे बोलिला साचार, तोची ग्रंथ पैल पार पावी विवेके. जय जय रघुवीर समर्थ.